दाखवा की.
हा.
ए, माझ्या आत्या बघायची का तुम्हाला? बघायची का?
हा.
नाही बघायची का?
आम्हाला माहिती आहे.
आम्हाला नाही बघायचं. जावा जावा.
म्हणजे हे आत्याच्याच घरी दिले हो, त्याच्यामुळे हिचा
हा, म्हणून म्हटलं.
हं.
रुबाब जास्त आहे. गप्प आहे.
कसा?
अगं ही आमच्या आत्या, सख्या आत्याच्या घरी दिलेले आमच्या बहिणीला, मेहुण्याला नाही बहिणीला दिले.
मेवण्याला मेवण्याला. अहो, तुमच्या बहिणीला तुमच्या मेवण्याला दिलं.
हा काय आत्या, लेकराचं वाटोळं केलं तुम्ही.
काय वाटुळ केलं, उलट चांगलं झालं मग.
कशाला ही भांडकुदळी पोरगी असली वय?
भांडकुदळी नाही, अजिबात नाही भांडकुदळी.
अहो, तुमच्या लेकाचं वाटोळ झालं असं म्हणते तेव्हा.
हा
वाटुळ नाही गेला.
असले सून भेटली भांडकुदळी तुम्हाला.
भांडकुदळी नाही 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 नाही, तू भांडकुदळी आहे.
बघा.
हा, बरोबर
अंगाची बघ.
हा, तूच आहे.
बया आत्या तुमच्या बाजूला बोलत होती.
नाही नाही नाही, तसं नाही ग, पण फोन लय बोलत की मला कळत.
मी बोलते.
हा?
बघा, आपल्या रक्तातच आहे बघा.
हे बघा आता.
आत्याला आजच व्हिडिओ घेतले तरी किती बोलायला लागले ते.
हा, मग
अगं
पप्पा पण तसं, आत्या पण तसे, बहीण भाऊ दोघं एक लेवलचे.
हा हा, एका
बघा, सेम सेम दिसते ती का नाही? मामासारखं दिसते ते.
हा, आमचे पप्पा पण तसं दिसत आणि आत्या पण एकसारखे दिसत नाही दोघं जण. सांगा बरं.
बहिणी भावंड.
सक्की बाबा.
पण मला काय म्हणायचंय, तू इकडे जरा ग, इकडे इथं बसतो खाली.
काय म्हणायचंय?
एका साईडले.
ए,
काय तर
आता नाही नाही, इथंच बस.
आत्याच्या पोरासंग लगीन कशामुळे केलंय काय माहिती?
हा खाली बस, तू खाली बस
गटिवलं.
हो, काय करायचं माहिती का सुटीला?
पहिले. नाही नाही, थांब, तू थांब आता.
हा हा
आता भाऊजीची तब्येत कुठे आहे बघ, आणि तुझी तब्येत बघ, बघ की कुठे आहे.
हा, बघ बरं कुठं आहे ते पाहू का?
अगं
कुशाल आत्या नवऱ्याला घरात घालू घालू हाणती ती. आ तुम्हाला माहित तर असतंय का?
काय अगं, काय अगं बोलती अगं, असले बोल नाही काय ग.
सकाळीच व्हिडिओ बघितलाय. होय, सकाळीच व्हिडिओ बघितलाय.
नाही, लुकडा सुकडा भाऊजीला उग सारखं जात जात जात, आणि लेक म्हणजे चांगली सुधारली आहे. आ नवऱ्याला खाऊ घालत नाही काय नाही.
माझ्या मोबाईल मध्ये सांगा, नवऱ्याला मारलं का मी एकदा तरी?
अहो, सकाळीच व्हिडिओ टाकलाय की.
हा हाय का नाही ग?
माझ्या नवऱ्याला भीत नाही, तुला भीते म्हणते ते.
अगं अगं पण, अगं पण तसं नाही.
हा मग कसं तुम्ही आत्या
पोरग म्हणेल का नाही, पोरग म्हणेल का नाही मला बायको मारती म्हणेल का नाही?
नाही, आता आता पुराव्यासकट सगळं व्यवस्थित होईल बघा तुम्ही आता. भाऊजी इकडे 2 मिनिट, इकडे इकडे.
दोघा तिकडं भिवून बोट माडायला चालू झाले.
आत्या आता आम्ही सगळे हाय म्हणून सुनाकडनं बोलताय काय तुम्ही?
हा नाही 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 नाही, सोनखंड नाही.
नाही ना? बघा नाही तर सून चांगली आहे ना तुमची, आणि मी नाही बाई चांगली.
हा लय भारी हाय, तू लय बोलती.
कुठे ठेवायचं?
हा, खरं सांग, नाहीतर मग बघ झाल्यावर भांडणं बिंडणं लागली तर मग तिथनं वडत आणील बघ तुला मी.
हा.
ती मला काय सांगायचं नाही.
बाबांना देऊ ना.
आधी आधी होती
हा,
थोडा
पण आता लय गडी लय बोलायला लागली ग तू.
पण कुठं ठेवू
टळा टळा.
टाळा टाळा.
बरं झालं तोंडाने म्हणते.
नाही, बोलकच बरं आहे. बोलका स्वभाव चांगला असतोय. उगा कशाला गरीबावणी बसायचं आणि परत म्हणायचं
गबस गबसावानी न होय.
अ तुमच्यामुळे ती काय काय म्हणते मला.
आणखीन.
हे
हा
काय काय म्हणते सांग.
गरीब गायन
ओ भाऊजी, भाऊजी,
हा, काय सांगते आईला?
तसं परत होईन होय.
मला सांगा.
तशी बघलत वड नको, तशी
आईला काय सांगते सांग.
होय, परत तसं होईन, गरीब गायन पटात पाय.
बघलत वड नको.
हा
हा, परत म्हणाय नको तसं. आता मला सांगा, तुमची तब्येत अशी आहे, तिची तब्येत घी म्हणून वाढली.
हा हा, आता वाढली. हो, आता कशी वाढली?
हा, आता
बघ नवऱ्यानं माझी एकदा तरी कडे वडली का नाही? तू किती पण बघलत घे.
कशी वाढली भाऊजी? मी तुमच्या बाजून सांगा लागले.
आईला काय सांगते का? आहे का? होय, म्हणजे आईला सांगते का
हा.
पाणी दे ग तिला
काय काय?
हा, आईला सांगा लागले
पाणी.
होय.
की तुमची सून नवऱ्याला कोपऱ्यात घालून हाणते.
हम्म. बघितलं का? होय,
हाणते ना?
हा नाही रे बाबा, नाही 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 नाही, तसलं नाही बोलायचं बाबा.
आणलेलं बघितलंय का? हं.
हा. कसलं माझ्या देखत, माझ्या देखत नाही, माझ्या देखत तर नाही रे.
बघ नाही तर परत काय म्हणाय, परत खोटं बोलणे या.
नाही ना?
हा,
नाही नाही
मग तुमच्या देखत हाणतच नाही ती.
नाही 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 नाही.
ही कोण आहे? तुझी कोण आहे सांग.
हा?
ती ओळख झाली या.
माझी सांगितले मी, माझी आत्या
सांगितली का ओळख?
हा,
आहे म्हणून, माझी सख्खी
हा,
ओळख झाली या.
आत्या आहे. पहिल्यांदाच मी आत्याला माझ्या व्हिडिओ मध्ये घेतले.
ते बी दोन्ही कोणाच्या पुरे द्या मामाच्या.
मामाच्या.
मामाच्या पुरे त्यातली एक मामाची पोरगी पटवली.
हा, पटावली का पळावली? पटावली का पळावली?
कशी का असं ना, कशी का असं ना, पळवली ना.
बर, ते आता उद्या सांगू तिथं गेल्यावर कशी कशी
कुठं?
हा.
पटावली कशी नाही.
तिकडं तुळशीला गेल्यावर.
हा, तिकडं तुळशीला गेल्यावर मेन मामाच्या गावात कसं लग्न झालं ते उद्याच्याला ह्याच्यात कळल.
हाय का नाही?
कसं झालं, कुठं दगडाव बसला, कसा झाला.
पण मला असं वाटतंय तुम्हाला कटवायची होती पण चुकून त्याच काढले.
हा.
नाही नाही, बरं झालं गय.
<laughs> हा
दगडावर कुठल्या बसून कसा डोळा मारला, काय केला.
नको नको.
हा
नाही नाही, तसं काही नाही बरं का.
हा,
एकदम हॅपी फॅमिली आमची सगळी. चेष्टा मस्करी तर चालूच राहणार आहे.
तरी याचे चालत राहणार आहे.
ओ जावाय बापू,
जावा की
इकडं जावाय बापा,
आवाज
जावाय दिसू द्या, जावाय दिसू द्या.
जावा बापा इथं.
या की इकडं.
थोरलं जावाय बापू.
हा.
बघा, जावई आलं आणि आजी पण झालं.
आमचं अहो आमचं नात जावा यायचं.
आणि ही पोरगी इकडे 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 या.
तुमचं नात जावई आहे तर पण आमचं जावई येतं ना ते.
गेला घ्या पिवळीला.
तेव्हा ही नात
बर बर
हा, अगं ही नात आहे आणि
आहे.
ए, जावाय तर जावाय सांग.
टाटा बाय बाय कर
भया मी आजी झाले.
इकडे ही पोरगी आहे, इकडे दाखव. इकडून ये, इकडून ये. हा, हे ही
होय होय होय.
अहो, ही पोरगी, ही आमची पोरगी तर दाखवली
जोड.
ही पोरगी
आहे तुम्हाला.
टाटा बाय बाय
आहे, ही जावाय आहेत आमचं.
किती म्हातारा झालं तरी बडबड करतो. आता म्हणलं की आजी झाली.
बया, खापर काय खापर तोंडाचं फुटलं असतं. तुम्ही म्हणताय, एक तर म्हणताय गप गप बसली तरी प्रॉब्लेम, नाही बसली तरी पण
टाटा बाय बाय, टाटा बाय बाय कर.
मामी इकडे लाईट.
प्रॉब्लेम. आत्या, बोलू का नको सांगा बरं एकदाच.
बोला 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 की.
बोलू ना?
हा बोला.
हा, थांबा, तुम्हाला दाखवते. हो का, ही माझी बहीण. हिला काय बघ,
हाय.
रोजचीच आहे.
रोजच आहे. बघा भाऊजी, तुम्ही खरं बोलताय.
हा,
ही पोरगी आमची मोठी आहे.
तू जा ग, मग सांगते मग परत.
काय राव?
ए, भाऊजी, ओ भाऊजी, तिनं जर परत काय म्हणली तर मला
ए, हा.
तर सरळ
तर फोन करतो तुला
फोन कर.
माझ्याकडे निघून यायचं.
लगेच, फोन करतो तुला लगेच.
हा, हे आमचं जावं यायचं बरं का, तोंडलं बोंडलं तर.
होय, तिनं जर काय म्हणली तर सरळ माझ्याकडे निघून यायचं.
तू कॅमेऱ्याच्या इकडे ये की जरा, परत मला मार खाऊ घालतो.
हा, हो हो बाबा.
Tata bye bye.
हा?
बर चला, रक्त घ्या म्हणून ऑर्डर आले.
चला, आपल्याला आणखी लय काय काय करायचंय, स्वयंपाक करायचंय, पावसा पाण्याचं लवकर जायचंय आम्हाला काय.
करायचंय पुढचं नियोजन करायचं, आवरायचंय पटापटा पटा. हा.
तर चला आता.
कोण?
भाकरी थापलेल्या कालवण कर तेवढं.
Tata bye bye.
नुसते बोलू नको टाळा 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 टिटवी वणी.
Tata bye bye करा मामा.
आत्या,
इकडे इकडे
हा.
तुमच्या सुनाला सांगा बरं का काहीतरी.
इकडे इकडे तेवढ्या तिकडे जाते, तिकडे जायचं.
अगं कसं आहे, जरा व्यवस्थित येतं.
तिकडं जायचंय तिला.
तू जरा शहरात राहिली आणि जरा खेड्यात आहे असं
हा.
बाबा होय ना, बरं जाऊ द्या, माझ्या हातचं तुम्हाला खाऊ घालते आज.
म्हणून. हा मग. हा, तुझ्या हातात
बघा बरं,
टेस्ट.
खायचं.
आत्याचा प्लॅन कसा सक्सेस झाला गोड बोलून.
हा.
रोज सुनाच्या हातचं खाऊन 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 कंटाळा आलाय.
आता कंटाळा आलाय की ग.
कसलं करते काय माहिती.
अगं तू बी हीच आहे की ग, तूच आहे तू.
सुनच आहे. हा, सुनच.
हा, मग.
कुठे गेली तेवढी?
येतंय, येतंय.
जम कसं येईल?
आई गं. बरं चला ब्लॉग.
बर चला चला, मजाक मस्ती लई झाली आता. चला बाकी तयारी करायची बर्थडेची आपल्याला.
वरून ऑर्डर आले रक्त घ्या म्हणून.
हा, आणि भैयाची ऑर्डर आली आतमधनं साहेबाची.
हा
चला.
चला, ब्लॉग कसा वाटतंय कमेंट करून सांगा.
नक्की कमेंट मध्ये सांगा. आमच्या पण बोल घ्या अगं. कशा तुझ्याच बघते.
ए, ब्लॉग कसा वाटतंय कमेंट करून सांगा नक्की. तिच्या मोबाईलला स्पीकर नाही म्हणून मोठ्यानं ओरडावं लागतं, बाकी काय नाही.
हाय पिकर पण आमचं बारीक चालतंय.
चला मग, tata bye bye.
Tata bye.